ओझर्डे येथे माळ नावाच्या शिवारात shortcerkit होऊन दहा एकर ऊस जळून खाक झाल्याची माहिती समोर आली आहे. पाहूयात ही बातमी. ओझर्डे तालुका वाई येथील माळ नावाच्या शिवारात shortcerkit होऊन त्याच्या ठिणगा ऊसाच्या फडात पडल्याने ऊसाने पेट घेतला. त्यावेळी असणाऱ्या वाऱ्यामुळे आगीने रौद्ररूप धारण केल्याने आठ ते दहा एकर ऊस जळून खाक झाल्याने सहा शेतकऱ्यांचे दोन लाख रुपयांचे नुकसान झाले आहे. विद्युत महामंडळाच्या बेजबाबदार कारभारामुळे आमच्या ऊसांना आगी लागल्याचा आरोप नुकसानग्रस्त शेतकऱ्यांनी केला आहे.
नमस्कार, मी समीर मेंगळे, V M News मराठीमध्ये सरशी आपलं स्वागत आहे. तर आपण आलेलो आहोत वाई तालुक्यातील ओझर्डे परिसरात. तर आता प्रत्यक्ष पाहू शकता की वीज वितरण महामंडळाचे अधिकारी व ठेकेदार यांच्या गलथान कारभारामुळे आता शॉर्ट सर्किटमुळे आठ ते दहा एकराचे ऊस पेटून खाक झालेले आहे. आता प्रत्यक्ष आपण पाहू शकता. तर आता आपण प्रत्यक्ष पाहिलेच आहे की आतापर्यंत आठ ते दहा एकर ऊस जळलेला आहे. तर आता आपण प्रत्यक्ष शेतकऱ्यांचे मत जाणून घेऊ व चर्चा करू त्यांच्याशी कसे काय झाले. गलथान कारभारामुळे आठ ते दहा एकर ऊस जळलेला होता. तर आता आपल्यावर
संभाजी बाबुराव पिसाळ,
तर आता काय काय नुकसान झालेलं आहे तुमचं?
तालुका. दोन एकर ऊस जळलेला आहे.
अजून
आजूबाजूचा ऊस जळलेला आहे.
आणि आतापर्यंत तुम्ही तक्रार दिली होती का?
हा, दिली होती एम एस
त्यांचे काय मग पुढे?
काय त्यांनी केलंच नाही ना.
तुमच्या शेजारी किती शेजारी ऊस जळलेले आहेत?
शेजारी सहा जणांचं ऊस जळलेला आहे.
तरी कसा चारशे साठ गट क्रमांकमध्ये माझं एक एकर क्षेत्र हे एम एस ई बीच्या गलथान कारभारामुळे ऊसास aag लागलेली आहे, तरी याची नुकसान भरपाई भेटावी. अनेकदा वॉर्निंग देऊन सुद्धा वायरमॅननी आमची दखल घेतली नाही. बरेचदा आमचे फोन उचलत नव्हता. जरी आम्ही सांगितलं आमचा ऊस पेटलाय तरी तो फ्यूज बंद करायला आलेला नाही. पूर्वी सुद्धा असे एकदा इथे ऊस पेटलेला होता, तरी सुद्धा त्यांनी दखल घेतलेली नाही. काल काल बाराच्या दरम्यान ही घटना घडलेली होती, बारा साडेबारा वाजता. तरी कमीत कमी सात ते आठ एकर क्षेत्र इथे पूर्णपणे जळीत झालेले आहे. एकरी अंदाजे ऐंशी हजाराचे बरेचदा आमचे चेंबर.
नाव बबन गणपत बामणे. नाव बबन गणपत बामणे. गट नंबर चारशे सहा. शॉर्ट सर्किटमुळे लाईटचे shortcerkit aag लागली, ऊस जळाला. नुकसान आहे सत्तर एक हजार रुपये.
एकोणीस पंचवीस दोन हजार दोन हजार एकोणीस रोजी दुपारी एक वाजता शॉर्ट सर्किटने जळून ऊसाचे नुकसान झाले.
जोरात बोला, जोरात. थांबा थांबा.
त्यामध्ये गट नंबर चारशे सहा मधील ज्ञानेश्वर भाऊ बामणे यांचे पन्नास आर क्षेत्राचे जवळजवळ सत्तर हजार रुपयाचे नुकसान झाले आहे.
काय झाले, कशा लागलं ते?
अर्जुन भाऊ बामणे यांचे चारशे सहा गट नंबरमधील झिरो पन्नास आर ऊस पिकाचे अंदाजे सत्तर हजार रुपयाचे नुकसान झाले आहे. सोपानराव फरांदे यांचे गट नंबर चारशे पंचवीस व गट नंबर चारशे सव्वीस मधील शॉर्ट सर्किटने पंचवीस दोन दोन हजार एकोणीस रोजी एक दुपारी एक वाजता ऊस पिकाचे एकोणपन्नास गुंठ्याचे क्षेत्रातील पासष्ट हजार रुपये नुकसान झाले आहे.
थांबा थांबा.
शिवाजी हरिभाऊ फरांदे यांचे गट नंबर चारशे आठ मधील मोकळ्या जमिनीतील पीव्हीसी पाईपाचे तेरा हजार रुपयाचे नुकसान झाले आहे. सुभाष हरिभाऊ फरांदे गट नंबर चारशे आठ यांचे शॉर्ट सर्किटने पंचवीस आर क्षेत्रात ऊस पिकाचे पस्तीस हजार रुपयाचे नुकसान झाले आहे. सुरेखा दत्ताजीराव पिसाळ यांचे गट नंबर चारशे सात मधील एकोणनव्वद आर मधील त्यातील पन्नास आर क्षेत्रातील ऊस पिकाचे पन्नास हजार रुपयाचे नुकसान झाले आहे.
ओझर्डे येथील shortcerkit मुळे आठ ते दहा एकर ऊस जळून खाक झालेले आहे. याचे नुकसान लाखो रुपयापर्यंत गेलेले आहे. तर आता आपण प्रत्यक्ष वीज वितरण कार्यालय केंजळपाशी आलेलो आहोत. तर केंजळ ह्या कार्यालयास कार्यालयात कुलूप आहे. ही बाब खूप गंभीर आहे. मी Sameer Mengale, V M News Marathi, Satara.